हाय आमच्या भाऊ बहिणींना समजायला गुड मॉर्निंग. भाऊ बहीण, आता चालू बघा कामाला चाललोय बघा. आता बी चाललोय बघा आता भाऊ बहीण कामाला. भाऊ बहिणीनं काम आहे तोवर बघा जायचं कामाला. भाऊ बहिणीनं एकदा काम संपलं की संपलंच, काय आता करायचं भाऊ बहिणीनं. आणि आज आहे रामनवमी भाऊ बहिणींनो, म्हणजे आमच्या इथं रामपूर म्हणून गाव आहे भाऊ बहिणींनो. आज इथं लय मोठं जास्त उपाशी असतात ना लोकांचं, इथं शाबू असतं ना खायला भाऊ बहिणींनो, शाबूचं वडे असतात खायला. भाऊ बहिणींनो, आता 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 10 वाजल्यावर जायचं बघा कामाला. भाऊ बहिणींनो, आता आई स्वयंपाक करते बघा, स्वयंपाक करते आहे. आज रामनवमी भाऊ बहिणींना आहे. समजा आमच्या भाऊ बहिणींना युट्यूब फॅमिलीला माझ्याकडून तर रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ बहिणी तुम्हाला. भाऊ बहिणी, आमचे लिंबूतले बेतर आहे, उद्यापासून चालू व्हायची बघा भरायला. शेंगणा पोर हे समजा समजा भाऊ बहिणींनो, समजा समजा यात्रा बघा असते त्या भाऊ बहिणींनो, समजा गावाची यात्रा असते. लागलं भाऊ बहिणींनो, आज कुठं दुखतंय जातं ते आपण माझ्यावरनं पडलो गाडीवरून. तर बाबून आपल्याला कपडे पण नाही ते घालायला, मस्तपैकी कपडे घ्यायचे. बाप बाप बनून आपली जी जी जिंदगी आहे आपण जगायची. काय आता आता तो का ते येईल बघा ना मालक, मालक नाही येईल. जायचं कामाला भाऊ बहिणींनो. घर बसलं बसलं आपल्याला आहे तर देते कोणता खायला प्यायला असं आहे ना भाऊ बहिणींनो.
आता बसलो त्यांची वाट बघत मालकाची, येतोय न्यायला आता. मग इतकं ऊन लागतंय का ना, लागतंय का नाही भाऊ बहिणींनो? लय लागतंय बघा ऊन भाऊ बहिणींनो, लय ऊन लागतंय लय. आता चपात्या करते, पण आता याला काय करणार काय माहिती भाजीला. भाजी होती ना काय तो रात्री घेतलेली.
ते बरोबर 10 रुपयाची पेंडी देऊन गेली धडाना गोडाची.
करते का भाजी?
वाळून जरा गेलेली बसली जाते गळ्यात पडत.
भाजी करते का?
आता त्याला मिरची तरी नाही का?
नाही होय.
सारं नाहीच आहे. काय हाय का काय का?
भाऊ बहिणींनो, आपल्याला लय आठवडा झाला बघा, पण आपण काय लिंबात गेलोच ना बरं का. मी बाजार आणायला भावा बहिणींनो, म्हणजे आईचेच नाही माझ्या, म्हणजे बरोबर मला काय त्यातलं काय एवढं समजायचं तेव्हा इथं काय लागतं लागत नाही काय ते असं मला काय कळतं का एवढं. आता आय असल्यावर ती बरं असतं भावा बहिणींनो. आई असल्यावर बाजार घ्यायला आईला समजा कळतं ना काय लागतं, कुठलं वस्तू लागते कुठलं वस्तू लागत नाही, समजा आईला कळतं ना त्यातलं.
आता तुझा पगार येतोय निम्या रात्रीला, मग निम्या रात्रीला येऊ का बाजार?
आता मग काय आता त्यांना पैसे भेटल्या शिवाय कुठनं पैसे मग द्यायचे ते मालक लोक बी. होय का ना भाऊ बहीण? त्यांना पैसे आल्या मग मला ते पैसे देणार. मग इथनं जायचं लिमगावला आणायचं भाजीपाला भाऊ बहिणींनो. भाजीपाला आणून ठेवायचं फ्रीजमध्ये. त्याच्यात ठेवल्यावर त्याला काय ह्याला होत नाही ना भाऊ बहिणींनो. भाजीपाला ठेवल्यावर आणून फ्रीजमध्ये याला काय होत नाही भाजीपाल्याला. आता लाईट पण गेली बघा, लाईट बी गेली आता. तर कधी ते काय माहिती लाईट. भाऊ बहिणींनो, असल्या उन्हामध्ये माणसं नको नको काम करायला नको नको म्हणते ती. आणि आपल्याला काम, आपण काम असल्या उन्हामध्ये आपण काम करतोय, लागतंच आपल्याला काय प्याय म्हणलं नको काम करा भाऊ बहिणींनो. आपल्याला कोण आयतं आयतं आणून द्यायचंय का कोण असं म्हणायचं बाबा इकडं धर खायला प्यायला तुम्हाला धरा, कोण नाही भाऊ बहिणींनो.
तूच लिहून दे त्यांना.
हां.
तोच त्यांना लिहून दिलं तर बरं होईल. तुला कोण द्यायचं?
नाही कोण देत कोणाला भाऊ बहिणींनो.
तुला माझ्याशिवाय कोण नाही द्यायचं.
तू हाय तेव्हा तुझ्यापासून काय येईल आणि तुझ्या माघारी बेक मागं हिंडे द्यायला कर. बाबू पण पाणी एवढं पाणी त्या का नाही, लय पाणी गार आहे बघा. ते काय का नाही, पाणी गार आहे का नाही, लय आहे बघा गार पाणी. मग आता एवढं पाणी मी पितो का नाही भाऊ बहिणींनो? मला प्यायला लय भारी, म्हणजे लय आवडतं पाणी, गार पाणी. पोटामध्ये गार पडतं. मग भाऊ बनवून आपल्याला असं काम पाहिजे सावलीखाली भाऊ बहिणींनो, म्हणजे असं कुठलं कंपनी म्हणा हे म्हणा. पण गेलतो बघा त्यात मी काम बघायला, पण ते म्हणतात ते आजचे लोक आहे ते कामाला आहे, त्यांच्या जागा झाल्यावर तुम्हाला फोन लावतो असं बोलते ते. बाबा त्यांच्या जागा संपायच्या कधी खाली व्हायच्या. मग आपण काय तवर तर त्यांची वाट बघत बसायची का? आता त्यांचा फोन येईल, मग त्यांचा फोन येईल. आपलं आहे तेवढं काम बावन बन करायचं, आपल्याला काम आहे तेवढं. आणि आता बाबा बनवणं, आता मे मध्ये निवडणूक असते आणि मग याच्या ते कोणी बी हा सांगायला हलकं वाजवायला या, हे करायला. बाबा बनवणं कुठले बी अंगात असले का नाही, कुठले बी अंगात ते पाहिजे, फक्त आपल्या कला पाहिजे कला. समजा बाबू कुठं नाही पैसा येतो बघा आणायला आणायला. नुसतं एक टोप टाकत तर बाबू पैसे भेटतात आहे आपल्याला. कुठले बी काम असू द्या, मी अजिबात त्यांना असं म्हणत नाही नाही म्हणून, त्यातलं मी हो म्हणतो, येतो येतो म्हणतो मी लगेच. तेवढं तेवढं ना आपलं बरं आहे बघा, आपलं हलगी हलगी येते आपल्याला वाजवा बाव बाव बन, तेवढं ना आपलं बरं आहे बघा. एवढं हलगी येते बघा मला वाजवायला ती.
चपात्या केल्या आहे ना, तर भाजीला काय नाही म्हणजे मिरच्या कुठून आणायची मिरच्या. लिंबू आपलं लिंबू आता उद्यापासून यात्रा भरत देवाची, महादेवाची यात्रा असते लिंबू बाबा बहिणी. तर चाललं आता स्वयंपाक करायचं. तर चला मग भाऊ बहिणीनं, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मला. तर चला मग भेटू व्हिडिओ पुढल्या. Bye bye.